नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिंतूर नगरपालिकेच्या निवडणुकीचा शेवटचा टप्पा आज या ठिकाणी झाला. आम्ही सगळ्याच प्रमुख लोकांनी, सुरेशभाई असतील, सगळेच कार्यकर्ते एक पायी पायी रॅली काढून सगळ्यांना विनंती केली, उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला आपण राष्ट्रवादीचे उमेदवार साबिया बेगम कपिल फारुकी व त्यांच्यासोबत 25 राष्ट्रवादीचे उमेदवार या सगळ्यांना चांगल्या मतांनी निवडून द्यावं, अशा प्रकारची विनंती आज आम्ही सगळ्या शहरातल्या जनतेला या ठिकाणी केली. आणि निश्चित स्वरूपात जिंतूर शहरामध्ये मागच्या टर्मला सुद्धा राष्ट्रवादीच्याच अध्यक्षांना आपण निवडून दिलं. या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची, अध्यक्षांची कामाची पावती बघून याही वेळेस जिंतूरकर पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या अध्यक्षाला काम करण्याची संधी देतील, आमच्या सगळ्याच उमेदवाराला संधी देतील, अशी अपेक्षा या ठिकाणी सगळ्यांनी व्यक्त केली. आणि पुन्हा एकदा मी जनतेला विनम्र या ठिकाणी विनंती करतो, उद्याच्या 2 तारखेला आपण आपल्या चांगल्या विचारांना उद्या या ठिकाणी आमच्या साबिया बेगम कपिल फारुकी या अध्यक्षाचे उमेदवार आहेत आणि खालचे 25 उमेदवार यांना चांगल्या मताने निवडून द्यावं, अशा प्रकारची विनंती मी आज सर्व जिंतूरकरांना या ठिकाणी करतो.
धन्यवाद.
जिंतूर तालुक्याच्या लोकांनी आज ठरवलं आहे की राष्ट्रवादीचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहे साबिया भाभी यांना प्रचंड मताने निवडून देतील आणि जे बाकीचे आमचे 25 उमेदवार आहेत राष्ट्रवादी चिन्हावर उभे आहेत, त्यांना पण निवडून देणार आहे, कारण लोकांचा खूप मोठा प्रतिसाद दिसत आहे आणि लोकांना परत राष्ट्रवादी आली पाहिजेत आणि नगरपालिका ही राष्ट्रवादीच्या ताब्यात जायला पाहिजेत, अशी लोकांची मनातून इच्छा आहे.
धन्यवाद.